नमस्कार मित्रांनो, आज आपण चकवा ह्या गोष्टीबद्दल जाणून घेऊया. चकवा, वाट चुकलेल्यांची वाटचाल. कधी वाट चुकते आणि वाट चुकल्यावर आपण हरवतो. पण हरवणं हे शेवट नाही, ती सुरुवात आहे एका शोधाची. चकवा एक शब्द, पण त्यामध्ये लपलेली आहे एक पूर्ण आयुष्याची गोष्ट. गावात रात्रीच्या वेळी एखाद्याला वाट चुकते, एखादा दिवा दिसतो आणि तो दिवा धरून चालायला लागतो. पण तो दिवा कधीच जवळ येत नाही. तो एक भ्रम असतो, तो असतो चकवा. पण या चकव्यासारखेच आपणही आयुष्यात अनेक वेळा भरकटतो. आपल्याला वाटतं हीच ती संधी, हाच तो मार्ग, हेच खरं सुख, आणि आपण धावत सुटतो. पण हळूहळू कळतं आपण फसवलं गेलोय, वेळ वाया घालवतोय आणि आपण स्वतःलाच विचारतो, मी कुठे चाललो आहे, हे खरंच हवं होतं का मला? पण खरी प्रेरणा तिथेच लपलेली आहे, चुकण्यात. कारण चकवा दाखवतो चुकीचा मार्ग, पण समजावतो खरी दिशा. चकवा ही हार नाही, ती शिकवण आहे. तो आपल्याला थांबायला भाग पाडतो, पण पुन्हा विचार करायलाही भाग पाडतो. आणि मग आपण पाहतो की खरं उजेड, खरं समाधान, खरं ध्येय आपल्या आतच आहे. चकवा म्हणजे प्रवास बाहेरून आतमध्ये. जेव्हा जगाकडून आपण स्वतःकडे वळतो, जेव्हा गोंधळातून शांतता सापडते, जेव्हा भ्रमामधून आत्मभान जागं होतं, तेव्हा चकवा संपतो. म्हणूनच जर आज तू भरकटला असशील, जर तुझं ध्येय धुसर वाटत असेल, तर थांब, श्वास घे, डोळे मीट, स्वतःला ऐक. चकव्यानंतरच उजेड येतो. कारण चकवा हे चुकण्याचं नाव नाही, ते शोध सुरू होण्याचं संकेत आहे. वाट हरवलेल्यांनी हार मानू नये, कारण त्यांच्यातच ती ताकद असते पुन्हा वाट शोधून त्यावर चालत राहण्याची, इतरांसाठी एक नवा मार्ग तयार करण्याची. हरवलेल्या प्रत्येक पावलामागे एक नवी दिशा असते आणि चकव्यातून बाहेर पडणारा प्रत्येक माणूस एक प्रेरणा बनतो. कधी वाट चुकते आणि वाट चुकल्यावर आपण हरवतो, पण हरवणं हा शेवट नाही, ती सुरुवात आहे.
Like, share and subscribe.